घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडं आता माझ्यापेक्षा वडीलधारी माणसं आहेत, माझ्या वडिलाच्या बराबरचे आहेत, पण काही गोष्टी अशा असतात की कुठंतरी कुणाला तरी आपल्या शरण गेल्याशिवाय आपलं दुःख चौकात मांडून त्याला यातना सांगितल्याशिवाय कोणतरी मलम आपल्या दुखावर लावणार नाही. ही गोष्ट तेवढी जगात खरी आहे मित्रांनो. म्हणून ह्यांच्या काही अडचणी आहेत अशा काहीतरी वस्तू घेण्यासाठी देण्यासाठी म्हणून ती त्यांनी पोस्टानं पाठवतो म्हणत होतो, हात जोडी पाया पडी पांढरीची काठी, तरी पण ती म्हणजे पाठीमागे तुम्हाला भेटायचे किंवा तुम्ही म्हणजे एकदम जगात चांगलं काम करताय ना, आमचे गुरु म्हणलं तरी हरकत नाही. तर ही पण पूजापाठ करतात, हे पण ब्राह्मणाचे जे ह्यांना आपण काही वस्तू दिल्यात, पांढरीची काठी दिली, अहो काही पांढरीची काठी तिने आता पूजा केली. आज पुष्य नक्षत्र मंगळवार 11 तारीख, आणि ही हाताजोडी आणि पायापडी काही गोष्टी दिल्या त्यांना, तर ही कशा वापरायची, पूजा कशी करायची ती बी त्यांनी समजून सांगितलं. ह्याची विधिवत पूजा सांगितली. आणि ह्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो, ते म्हणजे माहिती राहावं कोणाला बी, जगात चांगल्या गोष्टी माहिती राहाव्या, आपल्या महागारी लोकांनी कराव्या म्हणून सांगायची एक तळमळ. ह्याच्यामध्ये काय केलं बघा, 11 तुळशीचे पानं, थोडे तांदूळ आणि 1 रुपयाचा शिक्का. आता ही हो का ह्याच्यात एक शिक्का दिला आणि ह्याच्यात टाकून त्यांनी पूजा करायची. ही त्यांनी पूजा ही करायची एक बारका छोटा कालिकेचा मंत्र आहे आणि ह्याचा उगम असा झालेला आहे की मित्रांनो, हे कालिकेचा वास आहे. तर दुसऱ्या हातजोडी पायापडी नाही वापरता ही वापरावी अशी एक माझी विनंती का, तर ही एक वनस्पती आहे आणि देवीचा आशीर्वाद आहे ह्या वनस्पतीला. आणि दुसरी जी काही तुम्ही हातापडी पायापडी वापरता ती एक या चुकीच्या गोष्टी आहेत आणि ती वापरू नये म्हणून ही एक व्हिडिओ बनवायचा आहे. आणि मामाला आता काय काय गोष्टी समजल्यात काय नाही ते तुम्ही त्यांचं आधी नाव पत्ता सांगतील, इथे भेटाय कशा आले त्यांचं मनोगत थोडं सांगतील. मामा बोला थोडं.
हां, माझं नाव उत्तम नारायणराव येवलीकर, तालुका हदगाव इथला मी रहिवासी आहो.
हो हो
मी यूट्यूबवर हे या या वैद्यराजबुवाचं मी ऐकलं आणि त्यांनी माहिती सांगितली होती पांढरीची काठी कशी असते आणि ही हाताजोडी कशी असते. तर हा मी आता मला जे अनुभवात घेतलं हे पांढरीची काठी, रामेश्वरचा जे दगड आहे, दगड कधी पाण्यात बुडत नाही हे तर सगळ्यालाच माहीत आहे.
हो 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 बरोबर.
पण हे विज्ञानाला लाजवायसारखी गोष्ट आहे. रामेश्वरचा जे दगड जे आहे ते पाण्यात तरंगतो आणि हे जे लाकूड जे आहे ते पाण्यात तरंगते, हा तरंगल्या जाते.
डुबल्या जाते, पाण्यात डुबल्या जाते हे.
पण यांच्याजवळ असा एक शोध लागलेला आहे की विज्ञानालाही लाजवेल की पांढरीची जी काठी आहे ती पांढरीची काठी पाण्यात टाकल्यावर एकदम तळाला पाण्यात जाते. हे असं एक ताजूब त्यांनी प्रत्यक्ष म्हणजे अनुभवात आणून दाखवलं मला आणि यूट्यूबवरही बघितलं. आता प्रत्यक्षात मला याची इतकी लळा लागला की यांना मी कधी भेटू काय नाही, इतक्या परेशानीत मी नांदेडहून निघालो आणि या पुण्यामध्ये तर सगळं रात्री भटकतं.
हां
मी या हडपसरच्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गेलो होतो की बाबा.
बघा मित्रांनो, मध्येच लाईट गेली ती. आता चार्जिंगचा बल्ब चालू केला आहे. मामा बोलता बोलता लाईट गेल्यामुळे काय झालं, व्हिडिओ बंद केला. तर मामा नांदेडहून भेटायला आले तर आणि ते हाताजोडी पायापडी दिली त्यांना. त्यांनी बघा आता समजायला की थोडं सांगतील त्याचं मनोगत.
आता सुरुवात करायला लागलो.
हा का?
हा, मी उत्तम नारायण येवलीकर. मी नांदेड जिल्ह्यातला रहिवासी आहो आणि यूट्यूबवर हे मी बघितलं होतं की यांनी माहिती दिली होती पांढरीची काठी, हाताजोडी काही नव्हतं, हे मला गुरुप्रसाद म्हणून त्यांनी दिला नंतर.
हां.
तर पांढरीच्या काठीचा एवढा मला लळा लागला होता की हे दगड जे हात दगड दगड हे पाण्यात डुबतात पण हे तरंगतात, हे असं सिद्ध होतं की रामेश्वरचा दगड आजही कुठेही प्रत्यक्षात कोणी दुर्मिळ म्हणून ठेवलेले आहेत शोपीसमध्ये की बुडणार न बुडणारा दगड.
हो, नदीतला रामेश्वरचा दगड पण हो. ते हो.
आणि यांनी पांढरीच्या काठीचं असं सांगितलं की एक लाकूड आहे, पांढरीचं काठी म्हणजे एक वृक्षाचे एक फांदीपासून बनविलेल्या काठ्या आहेत, तर ते काठ्या पाण्यामध्ये डुबतात असं सांगितलं.
हो.
अरे बाबा, मी म्हणायला लागलो एवढे मोठे झाडाच्या झाडं वाहून येतात, तरंगतात, पाण्यावर तरंगत वाहतात, कधी डुबून राहतात, तरंगतात. तर असं मला वाटल्यावर पांढरीची काठी कशी काय बुडते, प्रत्यक्षात असं भेटतो म्हणलं तर मी त्यांना फोन केला. त्यांनी म्हणले मी तुम्हाला पाठवून देऊ काय? मी म्हणलो नाही नाही, आता मला तुमचा एवढा लळा लागला की मी तुम्हाला प्रत्यक्षात भेटावं असं झालं. मी नांदेडहून निघाल्यानंतर संध्याकाळचं इथं मला त्यांनी सांगितलं तुमचं स्वागत हा, आलं तरी माझ्या घरी, मी माझ्या परीनं तुमची व्यवस्था करीन. पण मी रात्री किती वाजता, 10:30 वाजता त्यांच्या त्या पॉईंटला आलो. 10:30ला आल्यावर मी म्हणलो बाबा आता कुठं भटकायचं काय नाही. मी सारा रात्री पुण्याला गेलो. पुण्याला एवढी मला फजिती झाली की त्या लॉजवर मी परिस्थिती जेमतेम पैसे आले होते, तुम्ही काही घेऊन येऊ नका. तर मी असं परेशान झालो होतो की बुवा आता आपलं संरक्षण म्हणून मी खुदच पोलीस स्टेशनमध्ये हडपसरच्या गेलो. तिथे त्यांनी सांगितले की बाबा तुमचा कोण माणूस आहे, मी तुम्हाला भेट करून देतो. मला नावच माहीत नाही, तुम्ही भेट काय करून देता, मग कसं काय तुम्ही थांबा कुठं तरी, म्हणले बाहेरच थांबा तिथं. मग मी रात्री पुण्यामध्ये तसं असं तसं स्वारगेटला थांबलो आणि सकाळी मी इथं आल्यानंतर त्यांना फोन केला की मी तुमच्या पॉईंटवर आलो. प्रत्यक्ष त्यांनी मला न्यायला आले. घरी आल्यानंतर माझं इतकं स्वागत केलं, स्नानापासून तोंड धुण्यापासून मुखमार्जन झालं, चहा पाणी झालं, ताईनं चहा पाणी केलं, घरची इतकी व्यवस्था केली. ते काही असो म्हणले, दाम असो काम असो, तुम्हाला काठी पाहिजे ना, मी काठी तुम्हाला देतो, पण तुम्ही माझं ऐकायला पाहिजे, माझ्या घरची तुम्ही सेवा घ्या. मीच इतकं भारावून गेलो की त्यांनी मला सृष्या देऊन ही पांढरीची काठी हे ही पांढरीची काठी ती पाण्यात बुडून दाखवली त्यांनी. आता बघा म्हणले, आता ते का आहे ते विज्ञानाचं पहा की मनाचं पहा, तुम्हाला बुडली की नाही. मला इतका आनंद झाला, ही काठी मला त्यांनी दिली. आणि परत गुरु, आता मी गुरुस्थानीच त्यांना समजायला लागलो. जातीनं ब्राह्मण जरी असलं, ते कोण आहेत का आहेत ते मला माहीत नाही, पण त्यांनी मला गुरुभेट म्हणून ही हाताजोडी दिली. हाताजोडी अशी असते, प्राण्यापासून तयार केलेली नख बोटं असे काहीतरी तोडून फाडून हे न करता कळूबाईच्या जंगलामधून ही कशी वनस्पती असते हाताजोडीसारखीच, हे हे ही मला त्यांनी भेट म्हणून दिली. त्याचे नियम सांगितले, मंत्र सांगितले आणि त्या विधीप्रमाणे तुम्ही करा आणि जीवनामध्ये तुम्ही त्याचे चमत्कार झाले ते बघा आता.
हो.
हां, असं त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि आता खरंच मी भारावून गेलो. आता ते पुढचं मार्गदर्शन ते सांगते. त्यांनी मोल म्हणून नाही सांगितलं, विज्ञानावर कशी मात असते आणि कसं अंधश्रद्धेचं दूर करायचं त्यांनी मला हे मार्गदर्शन केलं.
हो.
हे बघा हाताजोडी.
हो. चालतंय मित्रांनो, आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू. व्हिडिओ मोठा होतोय, मोठा व्हिडिओ बघाय कटाळा करते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. इथं आपल्याला आल्यानंतर कधी फसवाफसवी नाही, कोणासंग चुकीचं कधी गोष्टी करणार नाहीत. राम राम.